shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा एकशे बाराव्या वर्षी अहवालाचे प्रकाशन संपन्न झाले. यावेळी chairman Kishor Kanade, vice chairman Somnath Sonawane, Rajendra Sarsar, Balasaheb Mudgal, Satish Tathe, Vikas Gite, Shridhar Deshpande, Balraj Gaikwad, Ajay Kamble, Balasaheb Pawar, Vijay Kotkar, Kailas Chaware, Gulab Gade, Balasaheb Gangekar, Pramila Pawar, Usha Vaira आदी उपस्थित होते. तेलीकुंट चौकातील पीर कलाशाह लोहार शहा दर्गेसमोर येण्या जाण्यासाठी असलेला लोखंडी दरवाजा बापलेकानं तोडून नुकसान केलंय. शनिवारी ही घटना घडली. या प्रकरणी तस्लीम अब्दुल रज्जाक शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्कर्ष राजेंद्र गीते व राजेंद्र राधाकिसन गीते अशी गुन्हा दाखल झालेल्या बापलेकाची नावे आहेत. सहाय्यक निरीक्षक श्रीवास्तव अधिक तपास करीत आहेत. वीज मीटरमध्ये छेडछाड करून पाणी शुद्धीकरण प्लॅन्टला वीज वापरून दीड लाखाची वीज चोरी केल्याचा प्रकार नगर तालुक्यातील पिंपळगाव मालवी येथे उघडकीस आलाय. महावितरणाच्या शेंडी विभागाचे कनिष्ठ अभियंता नवनाथ कारभारी बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शनिवारी M I D C police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवनाथ बडे यांच्या पथकाने बारा मे रोजी दुपारी अडीच वाजता रामदास भानुदास झिने यांच्या पाणी शुद्धीकरण केंद्राच्या वीज मीटरची तपासणी केली. तपासणी दरम्यान त्यांना मीटरमध्ये छेडछाड करून वीज वापरल्याचे निदर्शनात आले. झिने यांनी एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे त्र्याऐंशी रुपयांची वीज चोरी केले असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. विशेष पोलीस महानिरीक्षक पथकाने कुष्ठधाम रस्त्यावरील सोनानगर चौक येथे अवैधरित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकला. गॅस भरण्याचे मशीन, रिक्षा, गॅस टाक्या असा एक लाख पाच हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तिघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे सभासदाच्या हिताचा कारभार केला असून अडचणीवर मात करीत पतसंस्था स्वभांडवली केली आहे. यावर्षी सभासदांना बारा टक्के लाभांश वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष किशोर कानडे यांनी दिली आहे. पतसंस्थेच्या वार्षिक अहवालाचे प्रशासन अध्यक्ष कानडे, उपाध्यक्ष सोमनाथ सोनवणे, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सरसागर, ज्येष्ठ संचालक बाळासाहेब मुदगल उपस्थित होते. पतसंस्थेची वार्षिक सभा दोन जून रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक टिळक चौक येथे सकाळी नऊ वाजता होणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.